पुरस्कार हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय आमचे स्नेही श्रीमंत सर्जेराव झांजुर्णे, माजी पंचायत समिती सदस्य तडवळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मी विनंती करतो आमचे भाचे बाळासाहेब बर्गे यांना कृपया आपण व्यासपीठावरती यायचे. आणि एक विनंती करतो की गेल्या पंचावन्न वर्षाचा इतिहास आहे भाऊंच्या या कार्यकिर्दीला, म्हणजे त्यांचे वडील, त्यांच्या सुनबाई, त्या कुटुंबाला विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावरती या.
झांजुर्णे कुटुंबीय व्यासपीठावर यायचंय. koregaon तालुक्यातल्या तडवळे गावचे झांजुर्णे कुटुंबीय तब्बल त्रेपन्न वर्ष गावच्या सरपंचपदी राहून जनतेची सेवा केली. झांजुर्णे कुटुंबाच्या या विक्रमाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये झाली आहे. या एकाच कुटुंबातल्या तीन पिढ्यांनी गावच्या सेवेसाठी बहुमूल्य योगदान दिलंय. सध्याच्या काळात सरपंच म्हटलं की महागडी गाडी, मागे चार कार्यकर्ते, गाडीवर मोठ्या अक्षरात लिहिलेलं सरपंच. मात्र तडवळे गावातल्या याच झांजुर्णे कुटुंबाची कामं पाहिली तर खऱ्या अर्थानं सरपंच कशाला म्हणायचं हे स्पष्ट होतं. त्यांच्या गावासाठी केलेल्या प्रदीर्घ कार्य.